हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Rani G K या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात लहान देशाचे नाव काय आहे? ऑप्शन ए उत्तर Africa, B Nepal, C Vatican City, D Delhi. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश आहे. व्हॅटिकन सिटी हा देश इटलीची राजधानी रोमच्या मध्यभागी स्थित आहे. जगातील सर्वात छोटा देश असलेल्या या देशाची स्थापना एकोणीसशे एकोणतीसमध्ये झाली होती. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या जीवाचा रक्ताचा रंग पांढरा असतो? ऑप्शन ए टिटोनी, बी जेलीफिश, सी गोगलगाय, डी झुरळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी झुरळ. झुरळाच्या रक्ताचे रंग पांढऱ्या कलरचे असते. झुरळांना त्यांच्या रक्तात हिमोग्लोबिनचा अभाव असतो, त्यामुळे त्यांच्या रक्ताचा रंग हा पांढरा असतो. झुरळ आर्थ्रोपोडा या संघात येतात. कोणी कोणी झुरळाचे रक्त बघितले हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न तिसरा आहे, निळ्या रंगाची अंडी देणाऱ्या कोंबड्या कोणत्या देशात आढळतात? Option A Australia, B Venezuela, C Chile, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चिली. निळ्या रंगाची अंडी औरोकना जातीच्या कोंबड्यांची आहेत. निळ्या रंगाची अंडी ही चिली देशात आढळतात. असे मानले जाते की व्हायरसच्या हल्ल्यामुळे अंड्यांचा रंग हा निळा होतो. ही कोंबडी इथे पहिल्यांदा एकोणीसशे चौदामध्ये दिसली होती. स्पॅनिश पक्षीशास्त्रज्ञ साल्वोर कॅस्टल यांनी ही कोंबडी पाहिली होती, म्हणून याला औरोकोना असे नाव पडले. ही घरगुती कोंबड्याची एक वेगळी प्रजाती आहे. रेट्रोव्हायरसच्या हल्ल्यामुळे अंड्याचा रंग हा निळा येतो. हे single R N A virus आहेत. रेट्रोव्हायरस कोंबडीमध्ये प्रवेश करतात आणि त्यांच्या जीनोमची रचना बदलतात. युरोपीय देश आणि तसेच अमेरिकेतही कोंबडी व तसेच त्यांची अंडीही मोठ्या उत्साहाने खाल्ली जातात.
प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात प्लास्टिकच्या नोटा वापरतात? Option A Australia, B Bharat, C Israel, D Malaysia. Friends, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया. पॉलिमर नावाची पातळ प्लास्टिक सामग्री Australia, New Zealand, Canada, U K आणि अगदी व्हिएतनामच्या चलनात छपाईमध्ये वापरली जातात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ऑस्ट्रेलिया असे करणारे पहिले राष्ट्र ठरले आहे. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधाने औषधी तयार होतात? ऑप्शन ए म्हैस, बी वाघीण, सी उंटीण, डी बकरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उंटीण. उंटिणीचे दूध हे औषधी मानले जाते. यामध्ये असलेले औषधी गुणधर्म हाडांच्या आरोग्यासाठी अनेक फायदेशीर आहेत. याशिवाय उंटिणीचे दूध मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील फायदेशीर आहे. उंटिणीच्या दुधात लॅक्टोफेरिन नावाचे घटक आढळतात. हे शरीराला कर्करोगासारख्या घातक आजाराशी लढण्यासाठी तयार करतात. या दुधात साखर, प्रथिने, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट, साखर, फायबर, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई असे अनेक घटक आढळतात. ते आपले शरीर सुंदर व निरोगी बनवतात. या दुधाची किंमत दीडशे रुपये प्रति लिटर आहे. अनेक रोग बरे करण्यास उपयुक्त उंटिणीचे दूध हे दुर्मिळ गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्या सेवनाने अनेक रोग मुळापासून नष्ट होतात, ज्यामध्ये मधुमेह, cholesterol, B P, autism spectrum disorder आणि संधिवात इत्यादी रोग बरे करण्यास उपयुक्त आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.